नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. जयभीम आर्मीच्या मुंबई अध्यक्षांची आज नवीन भाऊ आपण घोषणा केलात, काय सांगाल?
बाबासाहेब आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी पूर्ण हयात घालवली, जे स्वतः पॅन्थर होते, अशा त्या पॅन्थरच्या ह्या कन्या आहेत. त्या स्वतः उच्च शिक्षित आहेत, प्राध्यापक आहेत आणि वकिली पण शिकत आहेत. समाजावरती अन्याय झाला तर त्या अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी त्यांचा जीव असा कसा दिसा होतो की तिथे मी कधी पोचू आणि त्या कुटुंबाला कसा न्याय देऊ. मुंबई शहरातली एखादी परिस्थिती पाहता त्यांना स्वतः असं वाटतंय की प्रामाणिकपणे आंबेडकरी चळवळ उभी राहिली पाहिजे. या मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक आंबेडकरवादी आणि मी मुंबईकर म्हणणारा स्वतः, मग तो कोणत्याही जातीचा असो, संविधानाला मानणारा, त्या सर्वांना संविधानाच्या माध्यमातून या महानगरपालिका आणि शासनाच्या माध्यमातून त्यांचे दुःख, त्यांचा त्रास, झोपडपट्टीमध्ये निर्माण झालेले प्रश्न हे सोडवता आले पाहिजे. आणि यासाठी एक सखोल चर्चा आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये झाली आणि मला आनंद होत आहे की या ठिकाणी मी यांना जय भीम आर्मीचं मुंबईचं अध्यक्षपद अर्चना जागुरकर यांना प्रदान करत आहे. आज असं सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी जाहीर करतो. मला मोठा स्वाभिमान आणि अभिमान आहे की समाजभूषण ज्या ज्या मंडळींना भेटलं आहे ते सर्व मंडळी, ज्यांना आता भेटलं, ज्यांना अगोदर भेटलं, ते सर्व मंडळी असे कमीत कमी पन्नास साठ लोक आज या बैठकीमध्ये उपस्थित होते. मला याला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागितलेली आहे. आणि समाजभूषण पुरस्कार विजेते जे आहेत तर त्या विजेत्यांना फक्त शासनाने त्यांचा सत्कार करून चालणार नाही. समाजभूषण जो आहे तो खरंच आमच्या समाजामध्ये भूषण आहे. त्यांचं कार्य आहे, त्यांचं कार्य महान आहे, त्यांचं योगदान समाजाच्या हितासाठी देखील झालं पाहिजे आणि ते हित साधताना त्यांचंही, त्यांची परिस्थिती या सर्व गोष्टीचं हित शासनाने लक्ष दिलं पाहिजे. या अनुषंगाने लवकरात लवकर समाजभूषण प्राप्त जी मंडळी आहे त्यांच्या एक संघटनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीला लवकरात लवकर भेट घेऊन त्यांचे जे काही विषय आहेत ते मांडणार आहेत. आणि एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता या नात्याने, संविधान जागर समितीचा एक संयोजक या नात्याने, जय भीम आर्मीचा अध्यक्ष या नात्याने मी त्यांना शब्द दिलेला आहे की शासनाच्या माध्यमातून तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्तता करायची मी त्यांना वचन दिलेलं आहे. मला आशा आहे ही तीन पक्ष एकत्रित येऊन हे शासन चालत आहे. नागपूर सारख्या आंबेडकरी चळवळीमध्ये देवेंद्रजी वाढलेले आहेत. नागपूर सारख्या बाबासाहेबांच्या किल्ल्यामध्ये ते काम करतात, कार्यरत आहेत. त्यांना या गोष्टी सर्व जाण आहे. आमच्या सर्व समाजभूषण मंडळींची भावनेची ते कदर करतील आणि आमच्या मागण्या मान्य करतील असा मला ठाम विश्वास आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
अर्चनाताई, काय मुंबई प्रदेशच्या अध्यक्षपदी आपली नियुक्ती झाली. जयभीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी जयभीम आर्मीच्या मुंबई अध्यक्षपदी आपली निवड केली. काय सांगाल, काय वाटतंय?
त्याबद्दल अ, मी त्यांचं कौतुक करते आणि त्यांना धन्यवाद अ, देते की त्यांनी इतकी चांगलं पद आणि दिलंय मला आणि मला त्यांनी त्या पदाला त्यांनी जो मान दिलाय की मी खरोखर सक्षम आहे, मी करू शकते काम जयभीम समाजासाठी किंवा इतर समाजासाठी, गोरगरीब समाजासाठी मी न्याय मिळवू अ, देऊ शकते. माझ्या मनातली जी तडफ आहे, ती जिद्द आहे, त्यांनी आज पूर्ण केली आणि त्यांनी मला हे पद देऊन खूप मोठं खूप मोठी गोष्ट केली आहे. त्यामुळे मी सर्व मनपूर्वक सर्व इथं उपस्थित मान्यवरांचा धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद करते. Thank you so much. Jai Bhim.
Thank you. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.